आई कशी काय एवढं खुश, काय विशेष?
काय म्हणजे मी आजी होणार आहे ना आता.
हो का?
नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. तर आज आहे विशेष व्हिडिओ राहणार आज, सर्वजण बघा. तर नाही का आज तुम्हाला एक दोन दिवस झाले व्हिडिओ पाहतच आहे, कशावर व्हिडिओ टाकले आपण, तर सर्वाला आनंद झाला, सर्वांनी मला कॉंग्रॅच्युलेशन्स केलं, तर सर्वाला धन्यवाद म्हणते मी. तर सर्वाला त्या विषयी म्हटलं की सर्वाला आनंदच होतो, आनंदाचीच बाब असते सर्वांना. पण तो कालचा व्हिडिओ पडला की काल बोललो होतो आम्ही की ते काय ओझं असतं, ते तसं काही नसतं, पण ते व्हिडिओ बनावं लागतं आम्हाला, त्यामुळे आम्ही व्हिडिओ बनवला. आणि सकाळ झालेली आहे, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता सगळ्याला घाईच असते, सगळ्यांना माहीतच असते सुरुवातीला. तर आज नाही का मस्तपैकी स्वयंपाक केलेला आहे, यांना पण जायचं आहे ऑफिसला, तर खूप घाई आहे. आणि इकडं आई काय बनवता आई तुम्ही?
आपे मिसळीचं जवळ हे केलं ना.
ॲपी बनवत आहेत. हां, तर मी रात्री नाही का सर्व मिक्स करून डाळीचे, तर तुम्ही म्हणसाल रोज रोज का आपेच खाता का तुम्ही, तर तसं काही नाही आहे. त्या दिवशी रव्याचे बनवले होते, पण ते काही मला व्यवस्थित जमले नव्हते एवढे, म्हणून म्हटलं डाळीचे व्यवस्थित होतात, तर आज डाळीचे केलेले आहेत. जमले काही चांगले आहेत.
हा हा,
तर आई बनवत आहेत आप्पे.
जमले.
हां, नमस्कार.
नमस्कार. आजचे जमले ना.
हां, तर असं आहे, सर्वांना माहीत.
ते कालचे चिकट चिकट झाले ते, आजचे चांगले झाले.
हां, जमले नव्हते. हां, तेच तर त्या दिवशी मी बनवले, तर ते कोणा काही खाल्ले नाही, तर व्यवस्थित बनले नाही म्हणत, एक दोन खाल्ले, त्यामुळं म्हटलं मी आज डाळीचे करते, डाळीचे व्यवस्थित होतात. तर तसं काही नसते, सर्वांना माहीतच असते की नाश्त्याला काही ना काही करावंच लागते. तर रोज रोज काय करावं तर यांना प्रश्नच पडतो की नवीन नवीन काय नाश्त्याला काय करायचं. तर यांनी मला काय आणलेलं आहे काल खायला, शेंगा आणलेल्या आहे. कशाच्या त्या शेंगा? भुईमुगाच्या शेंगा आणलेल्या आहेत. तर कालपासून त्याच्यावरच भाज्या चालू आहे माझ्या खाणं, <laughs> कारण मला खूप आवडतं भुईमुगाच्या शेंगा. आणि आता तुम्हाला माहीतच आहे नेहमी, तर अशामध्ये काही काही तुम्हाला खावं वाटतेस, तर नवीन नवीन खाणं चालू आहे.
नमस्कार.
नमस्कार.
तर असं आहे, कारण कालपासून जे आहे व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की आमचे जे आहे नवीन थोडीशी जे आहे सुरुवात झालेली आहे नवीन लाईफबद्दल, आणि त्यातून थोडंसं सांगितलेलं आहे की
तर आता लगेच यांचा टिफिन बांधून द्यायचा आहे मला. टिफिन पॅक करायचं.
तयारी कर. असं असते, सकाळची घाई असते ना.
हां, खूप घाई.
आणि पाहिलं असेल स्वयंपाक वगैरे सर्व झालेला आहे, पण तेही 7:30 वाजताच.
हो, करावंच लागते सर्व. तर कालच मी नाश्ता नव्हता बनवला, तर हे तसेच गेलते, म्हणत होते की तू नाश्ताच नाही बनवला, वेळ केला आज.
पूर्ण
तर असं असते, स्त्रियांना किती लवकर करूनही हे नसतं.
चालतेच आहे, पण आता वेळ नसल्यावर काय नाश्ता नंतर करता येत थोडं, कारण हां बाहेरचा होते कधी कधी.
हां, तर आज लवकरात लवकर. हां
आणि कालच्या व्हिडिओमध्ये तेच सांगितलं आहे की ओझं जे शब्द वापरला होता, तर ओझं ते ओझं नाही तर ते जिम्मेदारी आहे असं सांगितलेलं आहे.
हां,
आणि मस्तपैकी व्हिडिओ घेतलेला आहे आजचा पण राधिकानं, आणि कालचा व्हिडिओ पण छानच झालेला आहे. आणि बरेच जण कमेंट करत आहे आपल्याला किंवा अभिनंदन, तुमच्या लाईफमध्ये काहीतरी नवीन घडत आहे, तर आम्हाला चांगलं वाटत आहे किंवा खूप जण आपल्याला शुभेच्छा देत आहे, त्याबद्दल thank you सर्वांचं मनापासून आभार मानतो आम्ही.
देऊ इकडे. आता खाल्लं?
डेली बीट नाही खाल्लं, किटकॅट खाल्लं.
मग कोणतं खाल्लं?
किटकॅट हा.
किटकॅट खाल्लं?
ठीक आहे, ठीक ठाक म्हणजे
कोणा दिले रे किटकॅट?
अंजू मावशी.
हो का?
हा.
किटकॅट चॉकलेट दिलं का?
हा.
तू कोणतं खाल्लं रे वंशू? वंशू मोबाईल पाहते का तू?
हा.
मोबाईल पाहत नसते. काय करू राहिला मोबाईलमध्ये? इकडे पाय ना.
गेम पाहू राहिले.
गेम खेळू राहिलो.
गेम खेळत आहे? कोणता गेम आहे रे तो? सुपरवाईज है ना?
आपल्या काकूला बाळ होणार आता, मी आजी होणार.
पाय आई, आई काय म्हणत आहेत बघ. आई बघ काय म्हणत आहेत तुला. <laughs>
काय
मी आजी होणार. तुला भैया पाहिजे का?
आजी होणार आहेत म्हणते.
नाही.
नाही भैया नाही पाहिजे का हो?
काय पाहिजे तुला? <laughs>
आपलं काकूल बाळ बाळ नाही पाहिजे काकूले का हो?
काकू हे चालच कसं होते?
<laughs>
मी काकूच्या बाळाले मला देईन मग.
त्याला काही कळत नाही हो.
मारा
हो का?
काकू
जाशी.
<laughs>
अरे बाबा
काकू काकू हे
हां,
नाही रे, मारा नाही ना.
चालच कसं होते? काकू हे चालते कसं?
तुला काय आवडते बरं राधिका? काही
काकू हे चालते.
मला का हो का?
खावडतं तर सांग ना मग, करून देते मग.
सांगा बरं माझ्या आवडीची डिश.
तुला सांग ना काय पाहिजे तर.
म्हणजे
मग ती चोराचे लाडू करू का?
नाही,
शिरा
राजगिऱ्याचं करा.
राजगुराचा करू का? अरे जरा जरा टाकते ना त्यात ना.
हां, ते फोडायचं आहे.
हां
आणि इकडं काजू बदाम घेतलेलं आहे आणि हे घेतलेलं आहे खोबरं खिसून आणि साखर घेतलेलं आहे. तर हे जरा जरा टाकायचं आणि त्याचा लाया फोडायच्या. लाया फोडून त्याचा काय बनवायचं आहे? शिरा बनवायचा.
शिरा.
हां, तर ते कशा प्रकारे फुटतात ते तुम्हाला सांग. कढई तापू द्यायची आणि थोडंसं टाकायचं त्याच्यात राजगिरा आणि एक कापड घ्यायचा. त्या कापडाने नाही का त्याला प्रेस करायचं. प्रेस केल्यानंतर ते ॲटोमॅटिक फुटून जातं. हे पाहिजे. तेल तर कढई तापली नाही.
ते ऑटोमॅटिक फुटतात. आपण जसं मक्का फोडतो ना तशाच प्रकारे ते येतो. ए देऊ, देऊ इकडे देऊ.
ते जास्त गरम झाली ना की मग ते जळून जाते ना, म्हणून कमी गॅस करावं लागते.
पा कशा प्रकारे हां, कमी याच्यावर.
कढई तपली होती, बंद केली ती, मग आता अजून चालू केली गॅस.
तर एक कापड घ्यायचा, कापडाने तो व्यवस्थित फुटून जातो. पहा किती मस्त फुटत आहे. मी स्पेशल त्यांना आणला लावला कारण मला याचा शिरा खूप आवडतो. पहिले फोडून घ्यायचा, नंतर त्याचा शिरा बनवायचा. उपवासाला चालतो, उपवासाला पण आपण नाही का.
बोला बोला बोला, काय चालू आहे?
बघा हे आले तर ड्युटीवरून सध्याच.
वा वा.
<laughs> तर आमचा व्हिडिओ. तर आता शिरा बनवण्यासाठी आई नाही का तूप टाकून घेतं त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये 2 चम्मच तूप टाकायचं. असं तूप टाकून घ्यायचं. आणि ह्याला आता भाजूनच घेतलेलं आहे आपण, तर फक्त याला हेच करायचं, फ्राय करून.
पहिले हे टाकतो ना, खोबरं होते तर.
ते नंतर टाका ना वरतून जळीन ना ते.
नाही, खोबरं हे मग खोकला नाही येत ना.
तर पहिले भाजून घ्यायचं खोबरं आणि ते. आता होऊ द्यायचं तुपामध्ये थोडं, कारण आई म्हणतात की आपण वरून टाकतो खोबरं, ते आई म्हणतात की
खोकला येते ना खोबऱ्या ना, मग खोबऱ्याच्या खिसान खोकला येत असते, कच्चं राहू दिलं तर.
हां खोकला येणार म्हणतात. हो, तर पहिले तुपामध्ये फ्राय करायचं म्हणतात,
हो,
त्याला थोडंसं लालसर होऊ द्यायचं.
झालं ना लालसर.
हां, आणि नंतर टाकायचं लाय आपलं फोडलेलं.
टाकू आता नाही.
आणि हे पण आलेले आत्ताच ड्युटीवरून आणि मी शूट करताना दिसत आहे, तर त्यांना खूप आनंद झाला की आज तू शूट करत आहे काय.
<clears throat> बापरे बाप,
त्यांनी मला सांगितलंही नव्हतं.
खूप चांगला बेटा. पण आज कसं काय, काय चालू आहे?
आज मला नाही का राजगुऱ्याचा शिरा खा वाटत होता.
आई कसं काय किचन मध्ये?
तुला खा वाटला शिरा, मग करून देते म्हणलं जरसा. तुला विचारलं काय खा
म्हणजे रात्री शिरा तुझ्या आवडीचा आहे काय?
हो, मला खूप आवडतं.
वाटते म्हणते, राजगिरा शिरा खा वाटते, मग केला.
हो. खासच मस्त झालं. सासू करता सुनेसाठी बघा किती डेंजर काम आज,
हां, आणि आम्ही दोघींनाच व्हिडिओ घेतला आज खरं खास.
किती डेंजर झालेला आहे.
यांना सरप्राईज द्यायचं एक व्हिडिओबद्दल वाटलं. आज व्हिडिओ आम्हीच घेणार.
सासूबाई बनवतात सुनेसाठी आज काहीतरी विशेष. आणि खरंच आईला खूप आनंद झालेला असणार.
हो.
काय झालं, गोड बातमी भेटली त्याबद्दल?
हो, आनंद झाला.
तर आई म्हणे तुला आज स्वीटच करून देतो काहीतरी.
हो का?
करून देत जाईन मी तिला काही खा वाटलं की.
हां,
हां.
आई कशी काय एवढी खुश, काय विशेष?
काय म्हणजे मी आजी होणार आहे ना आता.
हो का?
मग
अरे वा, त्याच्याबद्दल आहे का?
मग
बघा किती आनंद असते चेहऱ्यावरचा, हास्य वेगळाच असते.
हो.
गोड बातमी भेटली होतं, त्यासाठी गोड केलेला आहे राधिकासाठी.
हो. हा.
<coughs> कसं आहे, इच्छा काही काय होईल काही सांगता नाही येत.
तिला विचारलं तुला काय खा वाटते? ती म्हणे मला राजगुरा शिरा खा वाटते.
असं आहे का?
मग केला.
तर काल तुम्हाला सांगितलं नाही राजगिरा आणायचा, तुम्ही आणला होता ना.
म्हणून केला. हो. असं आहे. तर झालेलं आहे पूर्ण राजगुराचं जो शिरा आहे करणार होती आई, ते झालेलं आहे. आणि राधिका खाऊन पाहणारा नेमके झाला कसा तर, कारण ते जळल्यावानी कोण वाटत आहे असं?
लळ नाही, ते शिजला की लाल होते.
लाल होते का? म्हणजे जास्त भाजला का?
नाही नाही, ते लायच तसे आहे.
छान केला ना.
बाय.
छान केलेलं आहे, असं आहे मस्तपैकी. आणि राधिका खूप खुश झालेले असणार, पहिल्यांदा काहीतरी सासूबाईंना गोड स्वीट करून दिलं.
बाय.
आणि आई पण तेवढीच एक्सायटेड वाटत आहे, उत्सुकता आईला खूप आहे, कारण असं गोड वगैरे बातमी भेटली तर.
नेऊ दे ना.
आणि असं आहे सर्वजण देऊ, वंशू, श्लोक सर्वजण ते पण घेतलेलं थोडं थोडं.
मला पिल्लेचीच द्या, पिल्लेचीच द्या.
तर चला मित्रांनो, आणि हां एक सांगायचं आहे, आपल्या व्हिडिओची जी वेळ आहे ते बदलणार आहे, दुपारची वेळ होणार आहे.
अरे नेऊ दे ना.
हा चमचा द्या.
ते शुक्रवार शनिवार सांगू नाही शकत, म्हणजे 1 तारखेपासून 31 तारीख
चमचा बोटानं खा बोटानं.
काकू, काकू, मला चमचा द्या.
किंवा 1 तारखेपासून 1 वाजता होणार आहे. तर नक्की कमेंटमध्ये सांगा 1 वाजता ठेवायची का नाही ठेवायची.
थांबा,
तर प्लॅन चालू आहे 1 वाजता ठेवायचा. तर असं आहे मित्रांनो, चला हा व्हिडिओ आपण इथंच संपवत आहे.
मला तुझ्यासारखा करून द्यायचं होतं.
व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की
कमेंट करा.
काकू, मला तुमच्यासारखं करू.
लाईक करा आणि फॉलो करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.